आज आम्ही कोचईच्या पाण्याची वडी बनवत आहोत. त्याच्यामध्ये लागणारा मिश्रण बेसन, तांदळाचा पीठ, तिखट, मीठ, जिरे, धनियापूड आणि त्यांचा हा बनवलेला मिश्रण आणि असा हा घट्टसर मिश्रण तयार करणे आणि नंतर गुंडाळून घेणे. एका पानाला गुंडाळून झालेला आहे, तरी आपण 2-3 पानं असे मांडून पीठ लावून घेणे. आपण छोटी पण गुंडाळू शकतो. मांडायला इडली पात्रामध्ये वगैरे छान होते. खूप मोठी गुंडाळला तर आपल्याला चाळणीत मांडावं लागते आणि छोटी गुंडाळला तर आपल्याला इडली पात्रात पण खूप लवकर सीज घेते. त्याच्यामुळे आपण छोटी पण गुंडाळल्यावर इडली पात्रामध्ये मांडायला व्यवस्थित होते. गॅस ऑन करून सुरू करून पाणी इडली पात्रामध्ये टाकणे आणि त्याच्या इडली पात्राला थोडा थोडा तेल लावून घेणे. चम्मचनी थोडी थोडे छिद्र वडीला पाडून घेणे, कारण की लवकर शिज घेतात. झाकून 30 मिनिटे ठेवूया, नंतर आपोआपच शिजतात. 15 मिनिटे जोरात गॅस ठेवायचं आणि नंतर हळूमध्ये शिजू द्यायचं 15 मिनिटे. छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि यांना तव्यावर तळायचे. तव्यावर तळताना थोडा तिखट आणि थोडा वरून मीठ टाकायचं, आणखी छान रुचकर वाटतात, चवीला सुंदर वाटतात. आणि तेल पण थोडा फिरवून घेणे. ह्या झाल्या आहेत आता कुरकुरीत वड्या.